नमस्कार जय मल्हार आज सोलापुरातील समाजबांधाच्या वतीनं तसंच ओबीसीतील विविध संघटनाच्या वतीनं महिलांच्या वतीनं माता भगिनीच्या वतीनं आज आमचे लाडके सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री कर्तव्याध्यक्ष असे मंत्री माननीय दत्तात्रयराव भरणे यांचं कृषी मंत्री कॅबिनेटमध्ये निवड झाल्याबद्दल समाजबांधाचं जे काय आनंद निर्माण झालेला आहे तो व्यक्त करण्यासाठी आमच्या चारित्र्यसंपन्न संपन्न नेत्याला आज आम्ही दुग्धाभिषेक केलेला आहे त्यांना पवित्र असा भांडाळ लागलेला आहे आणि त्याचबरोबर पुण्यश्लोक राजमता आयले देवळकर यांना देखील आम्ही पुष्पहार अर्पण केलेला आहे आणि या काळामध्ये शेतकऱ्यांची जे काही समस्या असतील महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या जे काही समस्या असतील त्याबाबत दत्तामा भरणे हे प्रामाणिकपणे जसं कोरोनामध्ये स्वतः पीपीई किट घालून या ठिकाणी सोलापूरातील प्रत्येक दवाखान्यामध्ये ते जात होते अशाच पद्धतीचे दत्ता मामा अतिशय प्रामाणिकपणे शेतकऱ्याची सेवा करतील आणि एक शेतकरी पुत्र एक खरोखरच शेतकरी असणारा एक व्यक्ती आज या ठिकाणी गेले जे काही कृषी मंत्री होते ते रम्यचा डाव खेळणारे होते परंतु आत्ताचे जे कृषी मंत्री आहे स्वतः शेतकरी ग्राउंड लेवलला या ठिकाणी जाऊन शेतकऱ्यांची तळमळ शेतकऱ्यांची जी काही व्यथा आहे ते नक्कीच जाणून घेतील अशा प्रकारे त्यांना आम्ही दीर्घायुष्य लाभावं आणि त्यांचा मंत्रिपदात देखील निवड झाली आहे त्यामुळं सर्वांचा हार्ष लास, आम्ही या ठिकाणी आनंदाने साजरा केलेला आहे आणि नक्कीच ते शेतकऱ्यांच्या समस्या दूर करतील जय हिंद जय महाराष्ट्र जय जा जवान जय जा किसान